अंबरनाथ नगरपालिकेने उभारलेल्या एक लाख पुस्तकांच्या ग्रंथालयाला ज्येष्ठ संपादक लेखक कुमार केतकर यांनी आज भेट दिली. अंबरनाथ नगरपालिकेच्या माध्यमातून पश्चिमेतील चिंचपाडा परिसरात वातानुकूलित शिवप्रेरणा ग्रंथालय अभ्यासिका आणि साहित्य संशोधन केंद्राची उभारणी केली आहे. हे ग्रंथालय पाहण्यासाठी ज्येष्ठ संपादक लेखक कुमार केतकर हे अंबरनाथमध्ये आले होते. केतकर यांनी हे ग्रंथालय पाहून ग्रंथालयातील व्यवस्थापन आणि नगरपालिका प्रशासनाचं तोंड भरून कौतुक केलं. तसंच केतकर यांनी आपल्या संग्रही असलेल्या पाचशे पुस्तकांचं संच शिवप्रेरणा ग्रंथालयाला भेट देत असल्याचं यावेळी सांगितलं आणि अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्य अधिकारी अभिषेक पराडकर यांना प्रतिकात्मक स्वरूपात पाच पुस्तकं भेट दिली. तर यावेळी केतकर यांनी उपस्थित नगरपालिका प्रशासनाचे अधिकारी, कर्मचारी आणि पत्रकार यांच्याशी अनौपचारिक गप्पा केल्या. तसंच हे ग्रंथालय राज्यातील आदर्श ग्रंथालय ठरेल या शब्दात कौतुक केलं.
हे ग्रंथालय अतिशय उत्तम आहे आणि त्याचं व्यवस्थापन उत्तम आहे आणि अधिकाधिक लोकांनी इकडे यायला पाहिजे. मला किती लोक प्रत्यक्षात आहेत सक्रिय सदस्य माहिती नाही, परंतु हे व्हायलाच पाहिजे ग्रंथालय संस्कृतीचा भाग म्हणून. आणि मला असं वाटतं की इथल्या ज्या लायब्ररीयन आहेत, तपस्या नेवे किंवा त्यांना मदत करणारे श्याम जोशी आणि त्या कर्णिक मॅडम ज्या आहेत, त्यांनी सगळ्यांनी हा जो प्रकल्प केलेला आहे त्या प्रकल्पाला किती अंबरनाथकर, मराठी किंवा अमराठी, किती प्रतिसाद देतात ते मला सांगू शकत नाही. मी त्यांच्या सक्रिय सदस्यांच्या यादीवरनं ते कळणार नाही. परंतु इथे जी पुस्तकं आहेत ती विविध विषयांवरची आहेत, अतिशय उत्तम आहेत आणि मुख्य ती अतिशय चांगल्या पद्धतीने ठेवलेली आहेत. त्याला स्पेस आहे, अभ्यासाची स्पेस आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे ग्रंथालय ह्या परिसरातलं किंवा महाराष्ट्रातलं सुद्धा एक आदर्श ग्रंथालय ठरू शकेल असं मला वाटतं.